मंचर नगरपंचायतीची रणधुमाळी सुरू होताच भाजपचे नेते संजय थोरात यांनी छुपी राजकीय नीती वापरून मंचर शहरातील बड्या राजकीय मंडळींना गुलदस्त्यात टाकले आहे. सुरुवातीला संजय थोरात यांनी त्यांची पत्नी प्रियंकाताई थोरात यांचे नाव नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत ठेवले. त्यानंतर इतर राजकीय पक्षांनीही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार तयार केले. त्यानंतर भाजपचे नेते संजय थोरात यांनी हळूच आपला नगराध्यक्ष पदाचा नवीन उच्च शिक्षित आणि स्वच्छ चेहरा सर्वांसमोर ठेवून आता सर्वांनाच अचंबित केले आहे. तो चेहरा म्हणजे संजय थोरात यांच्या सूनबाई सौ प्राची आकाश थोरात ह्या होत. भारतीय जनता पार्टी ही नेहमीच निवडणुकीत धक्कातंत्र वापरत असते. कोणत्याही निवडणुकीची उमेदवारी शेवटपर्यंत जाहीर करण्यात येत नाही. सर्व गोष्टींचा बारीक विचार करून निरीक्षकांची नेमणूक करून अहवाल तयार करून सर्वांना कामाला लागा असे सांगून योग्य निर्णय योग्य वेळी घेतला जातो. असेच मंचर नगरपंचायत निवडणुकीत सुद्धा दिसून आले आहे. 2 ते 3 इच्छुक उमेदवार आहे. यामध्ये आता नवीन आणि युवा उच्च शिक्षित चेहरा देण्याचा विचार हा भाजपच्या वतीने सुरू आहे. राजकारणात कधी कोणता निर्णय घ्यायचा हे ज्याला कळतं तोच खरा राजकारणी असतो. सर्वात शेवटी भाजपने आपला पत्ता बाहेर काढण्याचे दिसून येत आहे. युवा, उच्चशिक्षित आणि तरुण चेहरा म्हणून संजय थोरात यांच्या सूनबाई प्राची आकाश थोरात यांना नगराध्यक्ष पदासाठी तयारी करायला सांगितले आहे. प्राची आकाश थोरात उच्च शिक्षित असून BBA in Agri Business Management ही पदवी पूर्ण केली आहे. त्यांना इंग्लिश, मराठी, हिंदी व संस्कृत या सर्व भाषा येतात. तसेच व्यवसायाच्या माध्यमातून स्वतः कंपनी पाहतात. त्या माध्यमातून 48 महिला व 12 युवा तरुणांना रोजगार निर्मिती मिळवून दिला आहे. मंचर नगरपंचायतीच्या माध्यमातून प्राची थोरात या मंचर शहरात विकास कामांचे विजन घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरवले आहेत.